त्या शुभंकरोतीमध्ये एक ओळ असते, घरातली पीडा बाहेर जावो, बाहेरची लक्ष्मी घरात येवो. वैभव घरात यावं यासाठी प्रत्येक जण प्रयत्न करत असतो. न्हाव्याच्या दुकानात सुद्धा तुम्ही कधी कचरा केस बाहेर झटकताना बघितलाय का? नाही ना. तोही आतल्या बाजूला ओढून घेतो, त्या कचऱ्याला साठवून ठेवतो, कारण हा कचरा लोकाच्या तोंडात जाऊ नये याची तो काळजी घेत असतो आणि त्याच कचऱ्यातून तो आपलं वैभव उभं करत असतो. कोकणच्या वैभवाचा असाच कचरा करून टाकलाय तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने. मी नेहमी म्हणतो की मनसेकडं पैसे खूप आहेत, पैसे खूप आहेत, पण त्या पैशाचं मूल्य पाच पैसे, दहा पैसे, वीस पैसे, पंचवीस पैसे असे नाण्यामधलं आहे. आपल्या शक्तिशाली असलेल्या लोकात असलेल्या नेत्यांना कमजोर करून खुशमस्कऱ्यांना आजूबाजूला बाळगायचं आणि त्यांच्याकरवी पक्ष चालवायचा हे धोरणच मुळात चुकीचं ठरतंय. यानंतर जात्यातले सुपातले कोण कोण, तर सुपातले प्रकाश महाजन सुद्धा आहेत. त्यांच्या कार्यकर्त्यांना आमच्यावर आरामात सोडूनही द्यावं, त्याविषयी काही आक्षेप असायचं कारण नाही. मंडळी नमस्कार. रोज संध्याकाळी आपण शुभंकरोती म्हणतो आणि त्या शुभंकरोतीमध्ये एक ओळ असते, घरातली पीडा बाहेर जावो, बाहेरची लक्ष्मी घरात येवो. तिळाचं तेल लावलं, कापसाची वात केली की मग ज्या प्रकाशामध्ये अज्ञानाचा अंधार दूर होतो आणि वैभव आपल्या घरी यावं यासाठीच हा घरातला अंधार दूर केलेला असतो. वैभव घरात यावं यासाठी प्रत्येक जण प्रयत्न करत असतो. वैभव घरातून जावं अशी कोणाचीही इच्छा नसते आणि सणावाराच्या दिवशी तर नसतेच नसते. म्हणजे एवढंच काय, तुम्ही कधी सोनाराला आपलं दुकान झाडताना बघितलंय का? तो आपल्या दुकानातला कचरा बाहेरच्या बाजूनी झटकत नाही का? तो आतल्या बाजूला सगळा कचरा गोळा करतो आणि त्या कचऱ्याला साठवून ठेवतो, कारण त्या कचऱ्यात सोनाराचं वैभव असतं, सोन्याचे कण असतात आणि त्याच कणांना पुन्हा सोन्यात बदलता यावं यासाठी अत्यंत चढ्या भावाने कचरा विकत घेणारी ही मंडळी सुद्धा असतात. या कचऱ्यातून सोनाराला आपलं वैभव प्राप्त करता येऊ शकतं. न्हाव्याच्या दुकानात सुद्धा तुम्ही कधी कचरा केस बाहेर झटकताना बघितलाय का? नाही ना. तोही आतल्या बाजूला ओढून घेतो, त्या कचऱ्याला साठवून ठेवतो, कारण हा कचरा लोकाच्या तोंडात जाऊ नये याची तो काळजी घेत असतो आणि त्याच कचऱ्यातून तो आपलं वैभव उभं करत असतो.
कचरा असाच असतो हो, तो सांभाळायचा असतो, कचऱ्यातून वैभव निर्माण करायचं असतं. पण वैभवाचा कचरा करणारी माणसं या देशात आहेत, महाराष्ट्रात आहेत, आपल्याच वैभवाचा इतका कचरा करून टाकतात त्यांना कळतच नाही. कोकणच्या वैभवाचा असाच कचरा करून टाकलाय तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं नुकतंच एक पत्र काढलं आणि खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांना मनसेतून हकलून लावलं. काय अवदसा आठवते माणसांना कधी कधी कळत नाही. मी नेहमी म्हणतो की मनसेकडं पैसे खूप आहेत, पैसे खूप आहेत, पण त्या पैशाचं मूल्य पाच पैसे, दहा पैसे, वीस पैसे, पंचवीस पैसे असे नाण्यामधलं आहे. मनसेकडं नोटा खूप आहेत, पण त्या जुन्या हजारच्या आहेत किंवा जुन्या पाचशेच्या आहेत. जुन्या पाचशे आणि जुन्या हजारच्या नोटांच्या बंडल नव्हे थप्पी लावली तरी किंमत शून्य आहे, नोटा खूप असतील. पाच पैसे, दहा पैसे, वीस पैसे, पंचवीस पैसे चिल्लर खूप असेल, पण मूल्य शून्य आहे, कारण बाजारात ते चलतच नाही. चलनी नाणी मनसेकडं आताशा किती उरलीत हा मोठा प्रश्न आहे. आपल्या हाताने आपलं वैभव धुडकावून लावण्याची परंपरा ही मनसेत आधीपासून चालत आलेली आहे. प्रवीण दरेकर बाहेर गेले, भाजपत आमदार म्हणून राहिले आणि आज सुखनैव काम चालू आहे. दुसरे भारतीय जनता पक्षाचे कदम नावाचे एक आमदार आहेत जे अनेक टर्म पासून निवडून येत आहेत, ते कधी काळी मनसेमध्येच होते. आपल्या शक्तिशाली असलेल्या लोकात असलेल्या नेत्यांना कमजोर करून खुशमस्कऱ्यांना आजूबाजूला बाळगायचं आणि त्यांच्याकरवी पक्ष चालवायचा हे धोरणच मुळात चुकीचं ठरतंय. मी वैभव खेडेकर या विषयावर यासाठी बोलायला आलोय की वैभव खेडेकर हे कोकणातलं Mumbai पर्यंतचं मनसेचं एकमेव असं नाव आहे ज्यांनी स्वतःला सिद्ध केलंय. खेडची नगरपालिका टक्कर देऊन निवडून आणली आहे. जनतेतून नगराध्यक्ष झालेत, बहुमताने नगराध्यक्ष झालेत. पंचायत समितीमध्ये मनसेचा झेंडा लावला जाऊ शकतो, आजूबाजूच्या ग्रामपंचायतीमध्ये मनसेचा झेंडा लावला जाऊ शकतो. अशी स्थिती आणणारा माणूस म्हणजे वैभव खेडेकर. खेड म्हणजे खेडेकर या आडनावामुळं अनेकांना वैभव ब्राह्मण असल्याची शंका येईल. ते ब्राह्मण नाही आहेत तरीही मी बाजू घेतोय हे मला आवर्जून सांगायचंय बरं का. म्हणजे उगाच असं वाटू शकतं की ते ब्राह्मण आहेत म्हणून कुलकर्णींना फारच प्रेम आलं म्हणून मी बाजू घेतोय असं वाटतं, पण ते ब्राह्मण नाही आहेत हे मला आवर्जून इथे नोंद करून सांगायचं आहे. कोणाकोणाशी टक्कर आहे? शिवसेनेच्या रामदास कदमांशी टक्कर आहे, रामदास कदम मंत्री होते, मुलगा राज्यमंत्री आहे. भाजपच्या नेत्यांशी टक्कर आहे, मातब्बरांशी, राणेंशी खेटायचं आहे, राणेंशी संघर्ष आहे, कदमांशी संघर्ष आहे, ठाकरे गटाशी संघर्ष आहे, राष्ट्रवादीशी संघर्ष आहे. अशा स्थितीत सुद्धा नगरपालिकेचा झेंडा कायम फडकता ठेवून इंजिनाला तिथूनच बूस्टर देणारा वैभव खेडेकर मनसेतून काढला गेला का? तर राणेंना भेटलं म्हणून. राणेंना का भेटले? तर कार्यकर्त्यांची काही कामं मार्गी लागायला हवीत यासाठी ते राणेंना भेटले. आणि राणेंना भेटल्याची खबर खुशमस्कऱ्यांनी, काही भयंकर भयंकर माणसांनी राज ठाकरेंच्या कानात ओतली आणि राज ठाकरेंनी आपल्या दोन माणसांकरवी पत्र लिहून हाकलून सुद्धा दिलं. खरं तर वैभव खेडेकर जात्यात आहेत, अजून बरेच जण सुपात आहेत. या व्हिडिओ नंतर याचा रोष प्रकाश महाजनांवर येईल याची मला पूर्ण कल्पना आहे, कारण प्रकाश महाजन अनालायझरच्या व्यासपीठावर नेहमीच दिसतात. यानंतर जात्यातले सुपातले कोण कोण, तर सुपातले प्रकाश महाजन सुद्धा आहेत. अविनाश जाधवांची अवस्था काही वेगळी नाही आहे. ज्या माणसाला काही हजारात मतं मिळतात त्या माणसाचं राज ठाकरेंच्या निवासस्थानावरचं, मनसेच्या मुख्यालयावरचं स्थान काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणूनच कदाचित अविनाश जाधवांना जितेंद्र आव्हाडांचं कौतुक करावं वाटलं असेल आणि ही पंढरी तर आव्हाड विठ्ठल असं म्हणण्यापर्यंत त्यांची मजल गेली होती. असे अनेक नेते आहेत ज्यांच्या सुपातल्या असण्याची जाणीव सुद्धा त्यांना आहे. मनसेचे अनेक कार्यकर्ते माझ्यावर चिडतील, रागावतील, बोलतील. मला त्यांचा राग येत नाही, त्यांच्या बोलण्याचं वाईट वाटत नाही. ते घाणेरडं बोलतात, आईमाईवर शिव्या देऊन बोलतात, केस करण्याच्या धमक्या देतात, मारण्याच्या धमक्या देतात. मला वाईट यासाठी वाटत नाही की ते याच्या पलीकडे काय करू शकतात, काय करणार आहेत. मनात साठलेला राग नेतृत्वावर काढता येत नाही. नेतृत्व एक हाती सत्ता द्या अशी मागणी करतं आणि निवडणूकच लढवत नाही. कधी याला पाठिंबा कधी त्याला पाठिंबा असं करून मोकळं होतात. तिकीट द्यायची वेळ आली तर अशा माणसांचं पहिल्यांदा घोषित केलं जातं ज्यांना हजारभर मतं सुद्धा विधानसभेत मिळत नाहीत. शंभराच्या वर उमेदवार घोषित करून दहा लाखापर्यंतच मतं घेणारा महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष आपल्या अस्तित्व टिकवण्यासाठी झगडतो आहे. ही स्थिती असताना घरातली पिढा बाहेर काढून बाहेरची लक्ष्मी घरात घ्यायची का घरातल्याच लक्ष्मीला बाहेर काढायचं हे राज ठाकरेंनी ठरवलं पाहिजे.
पक्ष त्यांचा आहे, कसा चालवावा याचा सल्ला राज ठाकरेंना आमच्याकडून नको असेल, तो घेऊही नये. त्यांच्या कार्यकर्त्यांना आमच्यावर आरामात सोडूनही द्यावं, त्याविषयी काही आक्षेप असायचं कारण नाही. पण किमान आपला पक्ष चालवताना आपण आपल्याच वैभवाला बाहेरचा रस्ता दाखवतोय का हे तरी किमान तपासा, एवढंच आम्हाला सांगायचं आहे. नमस्कार.